नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील बऱ्याच भागात मुसळधार पावसाचं आगमन झालेलं आहे. मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केलं की रोजचे रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल व पुढील लवकरच एक हवामानाबाबत महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे, तो देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर नांदेड, परभणी जिल्ह्यात पावसाचं आगमन झालेलं आहे. तुरळक भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. सध्या स्थितीला छत्रपती संभाजीनगरच्या पैठणच्या भागात मुसळधार पावसाची आगेकूच पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी चांगला पाऊस सुरू आहे व सध्या स्थितीला पावसाचा जोर अजून वाढणार आहे. अंबड, परतूर, सेलूच्या भागात ही पाऊस वाढणार आहे. माजलगाव, गेवराईच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील. गंगाखेड असेल, कंधार असेल, नांदेड, बसमत, परभणी, जिंतूर, सेलू, हिंगोलीचा भाग असेल, हिमायतनगर, भोकरचा भाग असेल, पेठ उमरीपर्यंत मध्यम ते जोरदार असं पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मुसळधार देखील सरी पावसाच्या आपल्याला पाहायला मिळतील. तसेच करमाळा दोनच्या भागात पुढील काही तासातच पावसाची जोरदार हजेरी लागेल. शिरूर, चाकण असेल, मंचर, अलकुटी विजांचं संकट आपल्याला पाहायला मिळत आहे. विजांसह हा पाऊस आहे. शेतकरी मित्रांनो, काळजी नक्की घ्या. तुमचा जिल्हा व तालुका कोमेंट नक्की करा. गंगापूर, श्रीरामपूर, कोपरगाव, वैजापूर दिलासादायक बातमी आहे. मध्यम ते जोरदार असं पावसाचं वातावरण सक्रिय होईल. तसेच इकडे पाहू शकता चाळीसगाव, सिल्लोड, जालन्याच्या भागात देखील पावसासाठी एकदम पोषक असं वातावरण सध्या स्थितीला पाहायला मिळणार आहे. जोर देखील पावसाचा मोठ्या प्रमाणात आहे अशी शक्यता आपल्याला लातूर, सोलापूर, धाराशिवच्या भागात पाहायला मिळेल. सांगली, सातारा, कोल्हापूरच्या भागात आत्ता जरी ऊन असलं तरी शेतकरी मित्रांनो पुढील काही तासातच पावसाची तीव्रता वाढून मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील असा अंदाज आहे. विदर्भातील बऱ्याच भागात देखील आज पावसाचा अंदाज आपल्याला दिसून येत आहे. यवतमाळकडे देखील चंद्रपूर, अमरावतीचा भाग असेल, भंडारा गोंदियाचा भाग असेल, या सर्वच सर्व विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाला पोषक वातावरण राहील. उत्तर महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यात आज चांगल्या हजेरी आपल्याला पावसाची मोठ्या प्रमाणात पाहायला देखील मिळू शकते. तसेच नाशिक जिल्हा, इगतपुरी, जुन्नरचा खेडचा भाग असेल, पुणेचा भाग असेल, मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे. पावसाची तीव्रताही या ठिकाणी वाढत जाणार आहे. हा अंदाज शेतकरी मित्रांनो लक्षात घेणे गरजेचे राहील. आता पुढील अपडेट देखील लवकरच येत आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.